Pune विद्यापीठात म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या शैक्षणिक संकुलामध्ये आज एबीव्हीपीचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये बरेच मला दिसतंय की भरपूर लाईन लागली आहे. मुली असतील, तरुण, सगळ्या तरुण मुली असतील, वेगवेगळे स्टुडंट असतील, असे एबीव्हीपीचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद झाले. मोठं आंदोलन आहे पुण्यामध्ये आज. त्यांच्या मागण्या घेऊन महा आक्रोश मोर्चा असं त्यांनी म्हटलंय आणि साधारण फ्री एज्युकेशन हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे दोन हजार चोवीसला जेव्हा राज्य सरकारने ही सगळी डिक्लेरेशन करून टाकलं E W S, S C B C, O B C मध्ये आणि साधारण आठ लाखांपर्यंतची माझ्या माहितीनुसार बेसिक मर्यादा ठेवली आहे. सगळ्यांना फुकट शिक्षण असेल असं सरकारने मुलींच्या बाबतीत ते स्पेशली सांगितलंय सरकारने. एकदा विचारू आपण मागण्या काय आहेत आणि मग त्यानंतर पुढे जाऊ. मराठीत ताई? ओके. काय मागण्या आहेत आज?
काय नाही, आमचं शिक्षण आहे ना ते फ्री झालं पाहिजे. प्रत्येक शेतकरी अं, म्हणजे आम्ही विद्यार्थी, आम्ही प्रत्येक जण तर श्रीमंत नाही आहे, सगळ्यांना अफोर्ड झालं पाहिजे. आम- Pune शहरात शिकणं हे म्हणजे खूप अं, पे आपल्याला पेड करावं लागतात पैसे. तर अं, फलटण फलटण.
कुठून कुठून आली आहेस तू ताई? फलटणचेच, सातारा.
हां.
बरं, मग मला सांग, आता दोन हजार चोवीस ला तर गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं की शिक्षण मुलींना मोफत असणार आहे.
हो, ते तर डिक्लेअर झालं, म्हणून तर आमच्या आई वडिलांनी निर्णय घेतला की आपली मुलगी आपण नाही का म्हणजे किती पैसे जाऊ दे शिकवायची. पण ज्यावेळेस अ, आपण पण घरच्यांना समजून घेतलं पाहिजे ना त्यांची फायनान्शियल कंडिशन.
बरोबर.
आणि मग न- जो त्यावेळेस सरकारने निर्णय घेतला तो खूप छान घेतला की अ, मुलींना शिक्षण फ्री करणार.
पण आता निर्णय झाला, मग मोर्चा काय?
पण अ, त्यांनी अ, प- पुढे हेच केलं नाही ना, तो निर्णय त्यांनी पुढे डेव्हलप म्हणजे पुढे हेच केला नाही.
हा, एक्झिक्यूट नाही केलं ते.
हां, एक्झिक्यूट नाही केला.
बरं बरं काय शिकतेस आता?
मी इंजिनिअरिंग diploma last year I T.
वा, कोणत्या वर्षाला? Diploma, I T diploma last year. Clear with thoughts, very good. आपण आणखी काही स्टुडंट्स विचारू. ताई, झेंडा घेतलाय हातात, काय मागण्या आहेत तुमच्या आज?
मुलींसाठी मोफत शिक्षण.
अगं पण ते सरकारने डिक्लेअर केलं की हा काय झालं?
त्याची अंमलबजावणी.
त्यांनी जी आर पास केलाय, पण त्याची अंमलबजावणी अजून विद्यापीठ प्रशासनाने केलेली नाहीये. तर आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर याची अंमलबजावणी व्हावी आणि अ, महाराष्ट्रातल्या इथं या अ, मोर्चाला उपस्थित असलेले नाशिक, नगर आणि पुण्यातले पण काही विद्यार्थी आलेले आहेत, तर तिथे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मुलींना त्यांच्या हक्काचं मोफत शिक्षण मिळालं पाहिजे.
आता बरं, आता मला सांग, या सगळ्यात महत्वाचं असं आहे की लाडक्या बहिणींचं सरकार आलंय महाराष्ट्रामध्ये, बरोबर की नाही? तसं असताना सुद्धा तुम्हाला रस्त्यावर उतरायला लागतंय. मग आज
कसं असतं, काही ते गव्हर्नमेंट प्रोसिजर आहे, आपल्याला माहिती नाही त्याला किती वेळ जाईल, पण जर त्याचा जी आर पास झालाय तर त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी हे विद्यापीठ प्रशासनाच्या हातात आहे, तर ती झाली पाहिजे. म्हणून आज या, ह्या मोर्चासाठी दोनशेहून अधिक विद्यार्थिनी.
काय शिकताय तू
मी आता B B A in international business Garware कॉलेजमधनं शिकते.
विद्यापीठात?
गरवारे कॉलेजमधनं.
बरं बरं.
भरपूर गर्दी आज पुण्यामध्ये. मी विद्यापीठात बऱ्याच दिवसांत इतका मोर्चा बघतोय म्हणून मुद्दाम आलो मी. हे कुठले आहेत आपण सगळं बघू. ए मित्रांनो, कुठून आलाय तुम्ही सगळे?
आ मी पुण्याचे आहे.
तुम्ही सगळे कुठून आलाय?
आम्ही तर I L S law college हे अफिलेटेड कॉलेज आहे विद्यापीठाचं. तर जे विद्यापीठाने आता जो लेटेस्ट जी आर काढलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा जो रिव्हॅल्युएशनचा अधिकार आहे तो अधिकार कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कसं काय?
अ, तर त्यामध्ये असा असा उल्लेख करण्यात आलेला आहे की याच्या आधी जे पेपरचं रिचेकिंग होत होतं जर रिव्हॅल्युएशन टाकल्यानंतर, तर आता पेपरचं रिचेकिंग न करता फक्त रिव्हॅल्युएशन होणार, रिकाउंटिंग होणार, म्हणजे फक्त क्लेरिकल मिस्टेक नलिफाय केल्या जाणार. आणि यामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांना जर त्यांचा जर त्यांना मान्य नसला किंवा सॅटिस्फाईड नसले पेपर चेकिंगशी, तर त्यांचा जो अपील करण्याचा अधिकार होता तो डावलण्यात आला. त्यासोबत जे उच्च तंत्र शिक्षण मंत्रालयानं
विद्यापीठाचं असं म्हणणं आहे की यातून या प्रोसेसमध्ये सुसूत्रता आणण्याचं काम सुरू आहे, त्याला आता विद्यार्थ्यांचा विरोध आहे का मग?
सुसूत्रता नाही, हे विद्यापीठ त्यांचं अंग चोरण्याचं काम करत आहे. कारण की विद्यापीठाने याच्या आधी दर दोन महिन्याला यांचे प्रॉब्लेम्स असतात काहीतरी, दर दोन महिन्याला यांचे अ, विद्यापीठामधून परीक्षा विभागात घोटाळे होतात, त्यांचा रिझल्ट लागण्याला लेट होतो. आणि आता हे विद्यापीठ असं नेहमी सुसूत्रताच्या नावाखाली विद्यार्थ्यांचा जो अधिकार आहे रिव्हॉल्युशनचा अपील करण्याचा तो डावलण्यात आहे. यासोबत आमची दुसरी प्रमुख मागणी आहे की जे उच्चतंत्र शिक्षण मंत्रालयाने विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं धोरण जाहीर केलेलं होतं, तर त्या धोरणाची कुठेतरी अंमलबजावणी होत नाही आहे.
झाली पाहिजे. चला ओके.
हा होत नाही आहे.
बघा बऱ्याच वेगवेगळ्या मागण्या आहेत, आणखी मागे भरपूर मुलं आहेत. बघा त्यांच्या हातले बोर्ड बघा, तुम्हाला कळेल. विद्यापीठाचा भोंगळ कारभाराचा जाहीर निषेध. भोंगळ कारभाराचा जाहीर निषेध म्हणतोयस, काय भोंगळ कारभार झाला रे?
काय काय परत परत प्रश्न विचारा, कळला ना.
भोंगळ कारभार काय झाला नक्की? भोंगळ कारभार काय झाला नक्की?
काय भोंगळ का काय झालं? हॅलो विचारा.
नाही, त्याने बोर्ड घेतला हातात की भोंगळ कारभाराचा निषेध, तर काय भोंगळ कारभार झालाय?
भोंगळ कारभार म्हणजे आज प्रशासन बघतोय की आपण निकालामध्ये उशीर करतोय.
बरं ठीक आहे, ठीक.
प्रत्येक गोष्टीमध्ये विद्यार्थिनींना विद्यार्थिनींना प्रशासनाने विद्यार्थिनींना प्रशासनाने मोफत शिक्षण सांगितले, पण ज्यावेळेस आम्ही कॉलेजमध्ये जातो आणि विद्यार्थिनी म्हणतात की असं जी आर आलाय की आम्हाला शिक्षण मोफत आहे, पण मग त्यांना पण मग
हा काय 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 एक हा सांगा एक. नाही, विद्यार्थिनींनी विद्यार्थिनींनी त्यांची मागणी आता मला त्यांनी त्यांची मागणी आता विद्यार्थ्यांनी सांगितली. आज तुम्ही विद्यार्थी म्हणून सगळी मुलं जमल्यात, तुमची काय मागणी?
आज आमची अशी मागणी आहे की आमच्यासोबत जे विद्यार्थी आहेत, अंध विद्यार्थी आहेत, तर त्यांना कुठेतरी तिथं त्यांना पूर्ण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम होतो. ते आज आपल्याला रॅम्प वॉक वगैरे अशा गोष्टी त्यांनी प्रोव्हाइड केल्या पाहिजे आपल्या महाविद्यालयांनी. परत अजून आम्हाला असे प्रॉब्लेम येतात की आज आम्ही बघतो की निकाल लागताना पण उशिरा निकाल लागतात, निकाल बरोबर लागत नाहीत.
बरोबर आहे,
कधी कधी तर जे पेपर झालेत त्याला पण आज असं दिसतंय की विद्यार्थी अबसेंट म्हणून दाखवले जातात. काही काही तर पेपर होत नाहीत तरी पण त्याला अबसेंट म्हणून दाखव.
खरं आहे. कोणत्या डिपार्टमेंटला आहे?
मी आता बी बी एल आहे,
बीबीए विद्यापीठात आहे कुठे?
विद्यापीठात नाही, मॉडर्न कॉलेजला,
किती वर्षाला आहे?
आता द्वितीय वर्षाला आहे.
बरं, बीबीएचा स्टुडंट आहे. आणखी दोन तीन विद्यार्थी असेल तर मागे आपण बोलू. बरीच लाईन आहे आज आणि मोर्चा आलेला दिसतोय एबीव्हीपीच्या स्टुडंटचा सगळ्या.
इकडे मित्रा, बोंब मारतोयस, काय झालं?
हं?
बोंब मारतोयस म्हटलं, काय झालं?
रिचेकिंग बंद केली आहे.
कसं काय रिचेकिंग बंद झालं?
हा हां फक्त रि हा फक्त मार्क हे करणार ना ॲडिशन.
पण ते रिव्हॅल करणार सांगितलं की, रिव्हॅल करणार म्हटलं की.
मग जे जे आमचे चु- हे आहेत ना रिचेकिंग,
जे जे काय
जे जर शिक्षकांच्या चुका होतात रिचेकिंगमध्ये त्या दुरुस्त होतात, पण ते त्यांनी बंद केलेत. शिक्षकांना चुका होणार तिचं काय करणार? आणि काही काही श- हे कॉलेज आहेत जिथं जे मुलींना शिक्षण फ्री केलंय ना, ते तिथं नाही आहे.
हम्म नाही.
मग ह्याच्या पण काही कारवाई नाही केलेली.
हम्म पण मग आता बघ, विद्यापीठाचं म्हणणं आहे की रिव्हॅल मार्क, बेसिकली रिव्हॅल म्हणजे काय की ते रिचेक करूनच त्याचं रिव्हॅल्युएशन केलं जातं, बरोबर की नाही?
हा
पेपर रिचेक करतात, त्यानंतर ते रिव्हॅल्युएशन होतं, म्हणजे आकडेवारी त्यात बदलू शकते मार्कांची, असंच होतं ना?
हा फक्त मार्क ते ॲडिशन करणार आहेत ना, पेपर चेक नाही करणार आहेत.
पण पेपर रिचेक नाही केलं तर रिव्हॅल कसं होईल मग? रिचेक करूनच रिव्हॅल होईल ना?
नाही नाही दादा, काय होतो विषय की पेपर
हा, थांब एक, एक मिनिट, माझं असं म्हणणं आहे तो पेपर परत चेक करायला लागेल, मग तो रिव्हॅल होईल ना?
हां,
मग तो रिचेक झालाच की मग
पण सध्याचे हे ह्यांनी त्यात लिहिलंय की ते नाही करणार.
नाही करणार. बरं थांबा, थोडं कन्फ्युजन नको मला, तुम्ही समजून सांगा काय ते, म्हणजे माझं पण कन्फ्युजन नको.
की समजा विद्यार्थ्यांनी ए- एखाद्या विद्यार्थ्याने जर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं आणि त्याचा जर एखादा पेपर जर रिझल्ट जर आला त्या विद्यार्थ्याचा, तर रिझल्ट आल्यानंतर जर समजा त्याला वाटलं की बाबा मी फेल झालोय किंवा माझे मार्क कमी आहेत, तर तो पेपर रिव्हॉल्युशन अप्लाय करतो.
हम्म. बरं, बरोबर
रिव्हॉल्युशन अप्लाय केल्यानंतर त्याला अडीचशे रुपये पर पर पेपरला फी भरावं लागते.
बरोबर.
रिव्हॉल्युशन केल्यानंतर पण विद्यार्थ्यांचं काय येतं की मार्क वाढून येतात.
हम्म.
रिव्हॉल्युशनला पेपर टाकला, मार्क वाढून येतात. ह्याचा अर्थ अडीचशे रुपये फी तुम्ही घेतलीत, पहिल्यांदा पेपर तुम्ही नीट चेक केले नाहीत, रिव्हॉल्युशन करावं लागलं, मार्क वाढले, मग ते अडीचशे रुपये तुम्ही रिटर्न का देत नाही विद्यार्थ्यांना?
हम्म.
विद्यार्थ्याची तर चूक नव्हतीच.
ओके, मग तुमचं असं म्हणणं आहे की जर रिव्हॅल केल्यानंतर त्यामध्ये मार्कांमध्ये चेंजेस आले तर पैसे माघारी मिळावेत, नाही आले तर मग नाही.
नाही आले तर नाही, ठीक आहे. आणि दुसरं काय होतंय, आता अशा बऱ्याच केसेस आहेत, जसं मी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकतो, फायनल इयरला, विद्यापीठाच्या अंडरच आहे.
बरं,
तर अशा विद्यार्थ्यांचा की एकदा रिव्होल्युशनला पेपर टाकला तर मार्क नाही वाढून आले, री री म्हणजे डबलच्या डबल पुन्हा रिव्होल्युशन टाकलं तर मार्क वाढतात.
अरे बापरे, बरं,
म्हणजे पहिल्यांदा पेपर दिला तर मार्क नाही, दुसऱ्यांदा रिव्होल्युशन टाकलं तर मार्क नाही, तिसऱ्यांदा रिव्होल्युशन दिला मार्क येतात. आणि हे रिव्होल्युशनची प्रोसेस पूर्ण व्हायला माझा पुढचा पेपर आलेला असतो. मग उ- उ- उद्या माझा पेपर आहे, आज जर तुम्ही मला दिलात की बाबा तुझा फेल आहे, तर मी कसं करणार उद्याचं?
सहा महिने लागतात, तीन चार महिने.
उद्याचा अभ्यास तर मी एका दिवसात नाही करू शकत. उद्या लगेच पेपर असतो माझा, तुम्ही आदल्या दिवशी डिक्लेअर करता. मग ह्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा पुढचा पेपर पण बॅक राहतो. मग हा विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम होतो. दुसरा असा विषय असा याच- ह्याच्यामध्ये विषय असा विद्यार्थ्यांचा की पेपर रिव्होल्युशनला विद्यार्थी टाकतात पण खूप लेट करतात त्याला रिझल्ट त्यांचा यायसाठी. आणि दोन दोन वेळा रिचेकिंग नंतर जर मार्क वाढतात, म्हणजे तुम्ही दोन वेळेला आधी चेक काय केलं मग तुम्ही, आणि पैसे तुम्ही माघारी देत नाही. बरं, तुम्ही तुमचा रिझल्ट लवकर आला नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा पेपर लेट होतो, विद्यार्थी फॉर्म भरतात पुढच्या पेपरचा, त्याचे विद्यार्थ्यांचे पैसे वा- वाया जातात. म्हणजे फॉर्मचे पैसे वाया, रिव्हॅल्युएशनचे पैसे वाया, मार्क वाढले तर दोन्ही वाया. मग असे विद्यार्थ्याकडे लाखो विद्यार्थी शिकतात आणि एवढ्यांचे पैसे, मग असा विद्यार्थ्याचा कारभार चालू आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं आर्थिक शोषण मोठ्या प्रमाणावर होतंय.
वेळ, रिसोर्स सगळे.
तर हा याचा विषय होता खरा.
बरं बरं मग आता काय हे निवेदन देणार तुम्ही?
आता आम्ही निवेदन देणार आणि त्यांची मागणी पूर्ण करत म्हणून आम्ही विनंती करतोय. अशा विद्यार्थी परिषद एकसष्ट मागण्या आहेत, अशा वेगवेगळ्या मागण्यांवरती.
आता सरकार तुमचं आहे की रे, एवढं स्ट्रॉंग सरकार आलंय तरी पण नाही आलं का?
सरकार कोणाचे जरी असो, पण परिषद आहे ना, ही सगळ्या स्टुडंट्सची आहे. सगळे विद्यार्थी मिळून परिषद बनतो आपण. तर त्याच्यामध्ये सरकार कोणाचीही असो, पण विद्यार्थ्यांचे मुद्दे मांडणे हे आमचं काम आहे. आणि दुसरं म्हणजे विद्यापीठ, pune विद्यापीठ हे म्हणजे भारतातलं म्हणायला, भारताला म्हणायला पण पुढं कमी नाही, पण खूप मोठं विद्यापीठ आहे. जर विद्यापीठाचे स्टँडर्ड एवढे कमी असतील तर बाकीच्या विद्यापीठांनी काय आद- आदर्श घ्यायचा आहे? त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की विद्यापीठांनी पण एकदम प्रॉम्प्टली काम करावं. विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे की हा, आम्ही pune विद्यापीठाचे मित्र आहोत, आमचे विद्यार्थी आहोत. तर त्याच्यामुळे मग ते स्टँडर्ड सगळीकडे मेंटेन झाले तर आपल्या बाकीच्या पुण्याचं जे काही विद्यार्थ्याचं माहेरघर आहे ते आपल्याला डिक्लेअर करता येईल परत.
ओके,
स्टँडर्ड खाली पडायला नको, हीच विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
अगदी अगदी खरं. बघा, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ग्रांट्स जर कोणत्या विद्यापीठाला राज्य सरकारकडून देत असतील त्याचं नाव आहे सावित्रीबाई फुले pune विद्यापीठ. देशभरातून ज्यावेळी नॅक्सचे सगळे मार्किंग होतं, नॅक्सचं सगळं गुण दिले जातात, त्यानुसार तुमच्या विद्यापीठाला नक्की कोणकोणत्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत, नॅकच्या मार्किंगनुसार यू जी सीकडून येणारे ग्रांट्स असतात, यातही सगळ्यात चांगले पैसे कोणाला येतात ते आहे pune विद्यापीठ. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला आणखी सांगतो मी, मोठा प्रिमायसेस आहे पुण्यामध्ये, अत्यंत प्राईम लोकेशनला हे सगळं आहे. इथे मागच्या वेळी काही जमिनींचे डिस्प्यूट झाले होते मला आठवत आहे, पण पोरांची काळजी घेण्याच्या बाबतीत जेव्हा विषय होतो ना त्यावेळी मात्र कायम काही ना काहीतरी प्रॉब्लेम होऊन जातात. आणि कायम विद्यापीठात म्हणजे आता हे एबीव्हीपीचं आंदोलन फक्त होतं असं नाही, इथे इतके आंदोलन सतत चालू असतात. ते आंदोलन करण्याचं मूळ कारण हेच असतं की इतका घोळ होतो गोष्टींमध्ये. रिव्हॅल्युएशनचं त्यांनी सांगितलं, रिचेकिंगच्या पेपरचा विषय आला, एक्झाम्स घेतल्या तर कंडक्ट केल्या तर त्या धड वेळेत होतील नाही होतील याची शाश्वती नाही. हे सगळं चालू असताना याच्या पुढे जाऊन जेव्हा मार्किंग सिस्टीमचा विषय होतो त्यावेळी प्रॉब्लेम होऊन जातात. मधल्या काळात मुंबई विद्यापीठात पण हे असंच पद्धतीचं झालं होतं. आधीच्या व्हीसींनी सांगितलं की मार्किंग वेगळ्या, मार्क्स वेगळ्या पद्धतीने सांगतील, मग सांगितलं की ऑनलाईन अपलोड केले जातील. असं सतत काही ना काहीतरी काही ना काहीतरी वरखाली इथं होत असतं. येणाऱ्या काळात आता संस्कृत आणि प्राकृत भाषा विभागाच्या बाहेर उभा आहे, मी सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये pune विद्यापीठातल्या शिष्यवृत्तीचे विषय असतील, विद्यार्थ्यांना हॉस्टेल जे इथे वेगवेगळे केलेत त्याच्याबद्दलल्या गैरसोयी असतील, त्याच्या पुढे जाऊन ज्या ठिकाणी इथं आता मधल्या ते सेंटर कॅन्टीन केलं ज्याचं टेंडरिंग झालं होतं त्याचा मुद्दा असतील, आणि विद्यापीठ स्व प्रशासन स्वतः जे वेगवेगळ्या गोष्टींसाठी टेंडर काढतं या सगळ्यावरती एक नवीन सिरीज आणि नवीन गोष्टी विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या पोरांसाठी घेऊन येणार मी. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, आत्ता इथेच थांबू.